बाई, एक तर माझं लग्न व्हायना जायना. मी मम्मीला किती दिवसापासून म्हणते की मला लग्न करायचं लग्न करायचं, हे काय मनावरच घेत नाही. मग आता डोक्यात असं चालू आहे आता की ते शादी डॉट कॉम ऍप वरून बोलून घेऊ काय ना पाहुणे. त्याच्यामध्ये पाहिलं होतं मी एक पोरग सावळं होतं पण बरं होतं जरसं. काय करायचं लय देखना स्वभावना करून दे, काय दिवे लावणार आहे ते.
काय ग पोरी बसली तू इकडे गुडघ्या टोकत?
मग काय करू मग आता? हा काय करू आता तू सांग ना मला काय करू.
काय करू म्हणजे?
तुला जर माझी काळजीच नाहीये, हा आज माझं वय तेवीस चोवीस झालं, हा तरी तुला माझी काळजी नाही.
अगं
लोकांच्या पोरींचे धडाधड लग्न होऊ राहिले,
अगं पाच पन्नास स्थळ रोजचे येते. तू जर कोणाला पसंतच करीत नाही मग तो मनात आहे तरी काय नेमकं?
पाच पन्नास स्थळ ते रोजचे येतात, त्याचं मला ते त्याचं बंद पडू दे तिकडं मला.
हं? आणि मला कुशाला आया बाया विचारिते बाई, सकाळीच बचत गट भरायला गेले तर बाया म्हणत होत्या पोरीचं लग्न कवा करते गाजराबाई? हं?
त्या बाय मम्मी, मी तुला आधीच
मी म्हणते बाई माय पोर काय नाटा बाटाची तिला काय, ती काय काळ्या रात्री थोडी जन्माला येईल, कोणी पाहिले एखादा राजकुमार येईल आणि तिला घेऊन जाईल.
या बाय
तुला राजकुमार पसंत पडा आणि एखादा भंगारवाला पसंत पडा मग मी करू तरी काय? हा?
मी करीन तर माझ्या मनाने करीन, मला जो आवडन तो तो माझ्या बजेटमध्ये बसला पाहिजे, त्याने माझे काही काम काज ऐकले पाहिजे.
अगं लग्नाचं कुठं बजेट राहतं का?
मग नाही बाई,
हं? अगं आपण गरीब लोक आहे का काही मोठ्या लोकांसारखं काही तू काय चावळ सुटली लग्न बजेट मध्ये करायचं म्हणजे?
म्हणजे मला असं हाजीगाजीत करायचं चांगलं. एक डीजे सोडून मला चार डीजे लावायचे लग्नाला, दोन लाखाचं लॉन्स सोडून पाच लाखाचं लॉन्स पाहिजे, आणि पोरगा चांगला हाय पाय नोकरीला पाहिजे, ये ना तर पायलटच पाहिजे.
अगं पण मग ते इमान कवा जायचं आपल्या घरावरून? ते इमान आपल्या घरावरून जायना तर तेवीस वय झालं ना तो आवाज.
मग जाऊ दे, मग मला नाही करायचं मग लग्न, दे विषय सोडून.
हं? तो काय डोक्यात अं, कुळ घुसले.
माझ्या मैत्रिणीने पायलट नवरा करेल, मला बी पायलटच करायचं आहे.
अगं लोकांना तरी बघित केली म्हणून काय आपण दोरीनं गळा आवळायचा का? तिथं तसं शिक्षण आहे.
मग माझं शिक्षण काय कमी आहे का?
हं? तुला काय उठले चिंता तोच धंदा, उठली का मोबाईल फिरवीत बसती, उठली का मोबाईल फिरवीत बसती.
तर मी त्याच्यावर शेअर मार्केट करते, पैसा कमवते मी.
हं? काय बाई तुला कळू जाणं बाई ते आपल्याला तर नाही काही कळत.
हा तुमचं फक्त इतकं बोललं का संपलं तुमचं सगळं काही.
मी मी काय म्हणत होते, ते नाशिकचं स्थळ आलंय, ते माणसं येणार आहे आज.
लाव काडी त्याला.
मान्य करायचं.
काय चावळती ग बाई तू असं? मला तो काही गणितच कळत नाही.
ते नाशिकचे पाहुणे तुमच्या पसंतीने बोललेलं असेल, तुम्ही असे साधे सिंपल असतील ते.
अगं पोरगा काहीतरी आहे बाई, ते काय इमाना मग काय इयर इयर म्हणत होते बाई.
एअरपोर्ट.
हा.
अगं मग बोलून तर पाहिजे ना पहिले, कसं आहे काय आहे म्हणून.
तू तर म्हणते काय बोलू नको काहीच नाही.
नाही, तू मला असं थोडी बोलली का तो एअरपोर्टला कामाला आहे म्हणून, असं थोडी बोलली.
अगं मग तो एअरपोर्टलाच आहे. तुला मी नंबर दिलाय त्या दिवशी, तो नंबर घेतला तर मला विचारलं नाही काहीच नाही. वैजीला वाकारा दिला आणि मोकळी झाली.
मी मुलगा बघितल्याशिवाय काहीच नाही. त्यांना म्हटलं फोटो पाठवा, बायोडाटा पाठवा, ते म्हणतात समक्ष पाहून घ्या.
हं.
मग आता समक्ष काय पाहते रत्तळे.
पण आता तो डायरेक्ट सांगितलं काय त्यांना घरापर्यंत बो- बोलू नको. मग मी सांगितलं बाई घरापर्यंत काय येऊ नका. मग तू तरी गाठ घे, तू तरी बोल त्याच्याशी, काय आहे काय नाही.
बरं मी काय म्हणते, बोलून घेते त्याला आधी, पाहते मी माझ्या चॉईसचा आहे का नाही, माझ्या लायकीचा आहे का नाही, मग पाहू पुढची बात पुढं.
हं, हं. मग कुठं घरी बोलवायचं?
मी इथंच बोलो, गोट्यावर बोलो, घरी नको, घरी ती म्हातारी लय कडकड करी. मग मी पटवायच्या आधी ती म्हातारी म्हणशील बरं आहे बरं आहे, करून घ्या करून घ्या. त्याच्याऐवजी इकडंच बरं आहे, गोट्यावरच बोलो. दादा राहीन, तू राहीन आणि मी राहीन. त्या म्हातारीला सांगू नको काही.
काय बाई काय म्हणा.
त्या म्हातारीला ना कसे बी भेटले ना तरी तिला चालून जाते. हा चांगला आहे चांगला आहे. तिला फक्त एकदाच आहे ना मग काळं जाळं करायचंय आणि काढून द्यायचे घरातून, एवढंच पडेल तिला.
बाई तुला जे येईन ते कर. आता मी काय चार वेळेस त्यांच्या पाया पडणार नाही. पण त्यांच्यावाले चार फोन मला येऊन झाले. मी त्यांना सांगितलं बाबा त्या पोरीला नंबर दिला, ती म्हणे मी त्याला बाहेरचे बाहेर भेटणार आहे. तू तू त्याला फोन कर आणि तू तू त्याला बाहेरची बाहेर भेट, काय घरापर्यंत आणू नको. आम्ही तो करताय ना चार वेळेस पाया पडायला काही मोकळं नाही. मी तुला सांगते, मी चालले. हा मला गंज काम पडलंय.
बरं ठीक आहे चालेल. मला तर चांगला आधी तो पसंत पडला होता एक.
तुला दिले नंबर पाय, त्याच्यावर फोन करून पाय आणि विचारून पाय. मी चालले.
ठीक आहे अरे यांनी पण घेतला अंग काढून लगेच. हॅलो हॅलो, हा तुम्ही बोलले होते की बघायला यायचंय तुम्हाला म्हणून भेटायचं होतं मग मला पण जरा. नाही नाही सगळे पाहुणे नका आणू तुम्ही आता लगेच, सगळे नका आणू, फक्त तुम्ही एकटे या. अं, खैसाच्या माळ्यात या. हा इकडंच ना आपल्या वरच्या आईला खैसाचा म- मळा आहे, कोणाला विचारलं तर सांगून देतील ते. हा या तुम्ही. बरं बोलू. हा हा तुम्ही या तसंही, तुम्ही आल्यानंतर बघू ना, मग बोलूया ना. ओके ओके, किती टाइम लागेल तुम्हाला? बरं ठीक आहे. चल बाई, एकदाच झाले ते तयार, चांगलं असेल तर करून टाकू.
बाई कधी येतात काय माहिती?
काजल का?
अं, हा काजल.
हा.
बसा ना.
असं कार्यक्रम
कसला कार्यक्रम?
नाही, पाण्याचा कार्यक्रम मग आपण कुठं हॉटेलमध्ये वगैरे भेटलो असतो ना.
हा, हॉटेलमध्ये वगैरे हॉटेलमध्ये नको आता सध्या.
हा.
ठीक आहे, इथंच ठीक आहे.
मग मला विशालच ना.
काय नाव तुमचं? ओ अच्छा अच्छा, विशाल. अं, बट काय काम करता तुम्ही?
मी एअरफोर्स मध्ये.
एअरफोर्स.
हा, आत्ता ते आता जॉईन झालो, पस्तीस हजार पेमेंट आहे मला.
पस्तीस हजार?
हो हो.
अच्छा अच्छा. आणि घरामध्ये फॅमिली कोण कोण आहे?
आई वडील, बहीण आणि आजी असते म्हातारी, एवढंच जण.
हा का?
हा, पण तुम्ही बट तुमच्या घरी का नाही येऊ दिलं?
नाही, घरी ना मला म्हणजे भरपूर स्थळ आलेत बघायला, पण मला काही कोणी पसंत पडलं नाही.
हा.
त्याच्यामुळे मग मी काय केलं, आता मी बाहेरच बोलून घेतलं. कसं आहे, जर नाही आला पसंत तर मग कशाला रिकामं घरा लोक न्यायचे ना.
हा. म्हणजे घरचा खर्च वाचवायचा, वेळ वाचवायचा, असंच ना?
नाही, चार वेळेस घरी नेऊन नेऊन पण इज्जतीचा पंचनामा, इतके लोक येतात जातात बघून जातात आणि ज- जमत नाही हिचं लग्न असं तसं, त्याच्यापेक्षा इथं इथं ठीक आहे नाही का.
हम्म. आणि मग हॉटेलमध्ये पण नको म्हणलं तुम्ही, तुम्हाला फोन केला होता कॅन्टीन मध्ये भेटू.
नाही नको, आ- आधी ते बोलणं होऊ द्या, मग लागेल हॉटेलला जाऊ.
हा, पण कोणी बघत आहे ना त्याच्यामुळे नको म्हणलं का?
हम्म. हा, मला नाही आवडत ना कोणासोबत असं अनोळखी माणसासोबत हॉटेलला वगैरे जायला.
हा, आता मी आता माझी स्थिती सांगतो. मला पस्तीस हजार पेमेंट आहे.
हं.
तिथे आता ड्युटी आली पाच सहा महिन्यापासून. आधी खूप अभ्यास केला, सगळ्या परीक्षा दिल्या, आता जॉब आली. आता जॉब आहे माझ्या दिल्लीला. लग्न झाल्यानंतर दिल्लीला आपल्याला सेट व्हावं लागेल.
अच्छा.
आणि आपण दोघंच राहणार आहे तिथे, फक्त सुट्टीच्या वेळेस मग इकडे घरी आई वडिलाकडे आपण येणार आहे. बाकी तुला कुठलाही त्रास नाही. आणि तुझं काय शिक्षण झालं?
हं. माझं बारावी झालंय.
हा.
बारावी नंतर काही नाही, घरची शेती वगैरे भरपूर काही आहे.
हा.
साठ सत्तर एकर जमीन आहे.
हा.
अं, गाई म्हशी आहेत घरी.
हम्म.
त्याच्यामुळे मग मला काय बाहेर काम करण्याची अपेक्षा नाही. फक्त म्हणजे माझं इतकंच म्हणणं आहे का माझा नवरा चांगल्या नोकरीला पाहिजे, अं, मला हॅपी ठेवलं पाहिजे लाईफ मध्ये.
हम्म. हम्म, हा. नाही नाही.
त्याच्यावर काही कोणतं कर्ज पाणी नको असं तसं नाही का.
हा, नाही नाही, ते कर्ज पण येतं तर आता तर काही कर्ज नाही, फक्त अं,
आर्थिक स्थितीच.
माझी का कोरोनाच्या काळात थोडे लोन वगैरे होतं आणि आता क्लिअर केले.
हं,
तुला वाटल्यास मोबाईलवर चेक करू शकते.
हो का?
हा.
एक मिनिट, नाव.
म- अं, विशाल टाक ना, विशाल.
एक मिनिट.
मी टाकून देतो.
हो, बरं बरं द्या का. मला पण बघू दे.
तुम्ही आता प्रत्येक ठिकाणी असं सिबिलस्कोर सिबिलस्कोर का बघताय मुली?
हो.
त्याच्यात काय ठरतं? माणूस तर ठरत नाही ना.
माणूस ठरत नाही. नाही, मला ते बघितल्याशिवाय मी ठरवू शकत नाही मला पसंत आहे का नाही.
ते पहा.
हा, बॅड आहे थोडा.
बॅड म्हणजे थोडा नाही, तो पूर्णच बॅड आहे.
अरे कोरोनाच्या काळामध्ये ना आम्ही सगळे घरी होतो, मग तो लग्न.
नाही नाही, ते काय असू दे बाई, म, नाही करायचं, नाही जमणार आपलं, जाऊ दे, जा तुम्ही.
हो, मग तुम्ही त्याच्या लग्न तोडणार आहे का?
हा, मला तुझं पाहिजेच नाही, म्हणजे ते पूर्ण तुमच्यावर लोन थकीत दाखवू राहिले ना, म्हणजे मला पुढे काय घ्यायचं असं काहीच घेता येणार नाही.
थकीत ते थकीत लोन कसं होतं, कोरोनाच्या काळामध्ये सगळं जग थांबलं होतं, सगळा देश थांबला होता. आम्ही सगळे घरी होतो, माझा जॉब बंद होता तेव्हा मी पण कामाला नव्हतो. माझ्या वडिलांवर घर चालायचं, बहिणींवर घर चालायचं. त्यामुळे आमचं माझा सिबिल स्कोअर खराब आहे. आता मला पेमेंट आहे, आज पस्तीस उद्या पंचावन्न होईल, एक लाख होईल, तुमची लाईफ तर सेटल होईल ना तुझी. मग त्या स्कोअरमुळे ते लग्न नाही करणार का?
मग आता तुम्ही ते भ- भरलेलं आहे का पूर्ण?
मग आता पूर्ण पैसे भरले पण ते दाखवत नाही ना अजून.
मग ते कधी दाखवतील?
ते फायनान्स वाल्यांनी काय केलं, जेवढे लोक पैसे भरतात त्या लोकांचं असं पैसे जरी भरले त्यांनी व्याज घेतलं. सत्य सत्य शिकले सत्य, जेवढे लोकांचे पैसे भरले ना ते पैसे त्यांनी क्लिअर केले, पण व्याजामुळे परत थकीत दाखवत आहे.
हम्म.
आणि अशामुळे असेच लग्न तुटत आहे. आता मी किती मुली बघितलं माहिती, स- सत्तावीस मुली, तू सत्तावीस मुलगी आहे.
म्हणजे एक नाही तुम्हाला पसंत नाही केलं का?
अरे पसंत करतात हे सिबिल स्कोअर, सिबिल स्कोअर. अरे आर्थिक स्थितीमुळे यार कुठे लग्न नाही होणार का? आता प्रत्येक मुलाने जायचं कुठं? प्रत्येक वेळेस जर म्हणू लागलं तुमची आर्थिक स्थिती चांगली आहे. आता चांगली आहे ना. आता मी कालच कार घेतली, कार पण घेतली.
हा, कोणती घेतली?
अर्टिगा.
एर्टिगा?
हा.
एक आता ती एक नवीन आली ना, काळ्या कलरची स्कॉर्पिओ, ती घ्यायची होती ना.
हा. हा. मग तू घे ना पुढे, घेऊ ना, तुझं हो म्हणले तर घे.
घेणार आहे का?
हा, पण आता तुझं त्या ह्याच्यासाठी अडून बसली, प्रत्येक मुली असं अडून बसल्या तर मग लग्न कसं होणार आहे आपले?
बाई, मी बरोबर सांगू राहिला हा बाबा.
आता विचार कर, मी एवढे पस्तीस हजार पगार, मी तुझ्यासाठी खाली बसलो, मी एवढे जमिनीवर यायला तयार आहे, पण तुम्ही मुलींनी पण जमिनीवर यायला पाहिजे ना. तुम्ही आहेच बसलं, एवढा पगार पाहिजे प्रत्येकाला, पुण्यालाच घर पाहिजे, फ्लॅट पाहिजे.
मग तुमचं घर आहे ना पण स्वतःच?
हा, घर सुद्धाच आहे आमचं.
कसं आहे?
वन बी एच के. आपण दिल्लीला घेऊ ना परत एक.
अच्छा, घेणार आहे का?
हा, दिल्लीला घेणार आहे ना, आपल्या जॉब मधून घेणार आहे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल मग.
तुझं काय मत आहे मग?
ठीक आहे, चालेल, आपण करूयात लग्न. आणि thank you so much, तुम्ही माझे एकदम डोळे उघडून, म्हणजे उघडले माझे डोळे एकदम आता, नाही का?
नाही नाही, तेच तर मग असंच का- असं प्रत्येक तुझा असा विचार केला आपलं लग्न होईल, असं तुझं बघून अनेक मुली विचार करतील, सगळ्यांचे लग्न तुझे होतील.
हम्म. बरोबर आहे.
आणि माहिती का, बरोबर आहे तुझं म्हणणं, आयुष्यात नुसतं प्रेम चालत नाही, पैसा तर पाहिजे, पण पैसा मिळतो, प्रेमही मिळतो, दोन्ही गोष्टी भेटतील ना आपल्याकडे.
बरोबर.
सो प्रत्येकाची अं, स्थिती काही लगेच चांगली होत नाही, पण प्रत्येक कष्टाने वर जातो आणि प्रयत्नाने वर जातो.
बरोबर.
मग काय म्हणलं, बरोबर बोल, पटलं ना?
हो, ठीक आहे, आपण लग्न करूया.
म्हणून ते- हा.
मी सांगते माझ्या घरच्यांना आता.
हा, पुढच्या वेळेस मिटिंग आज इथेच का?
नाही, पुढच्या वेळेस आता घरी या ना, आता झाली ना आपली पसंती.
पण आहे का अजून विचार कर, मी खोटं नाही बोलत, सत्य बोलतो.
नाही, तसं मी आता माझ्या घरच्यांना डायरेक्ट फायनल सांगते की मला मुलगा पसंत आहे म्हणून.
हा, म- मला पण तू पसंत आहे, मी तर आधीच पसंत केलं होतं फोटोवरून तुला.
ओके. हो ना.
बोलायला खूप छान आहे बरं का तू.
धन्यवाद.
हा, पण नंतर बस चांगलंच बोला आईची.
ठीक आहे.
नाही, मी घरी पण.
हो, चालेल, ठीक आहे, येऊ का मग मी?
हा, पर चल आता मी काय म्हणतो, काहीतरी खाऊया, नाश्ता करू ना.
बरं, ठीक आहे, चला.
नाश्ता करू, चहा करू, मग तुला सोडतो घरी मी.
परत इथं नको बोलू हा.
नाही.
चल.
ओके.
इकडून इकडून आहे ना जवळ रस्ता. इकडून आलो होतो परत.
हो ना.
इकडून आहे ना रस्ता?
हो आहे.